नमस्कार मंडळी, या पाणीपुरी खायला. व्हिडिओ पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकं मस्त अप्रतिम पाणीपुरीचं पाणी. आहा, मस्तच. पाणीपुरी कोणाला नाही आवडत, सगळ्यांना पाणीपुरी आवडते. तर त्यासाठी मंडळी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्तपैकी पाणीपुरीच्या दोन्ही चटण्या. खूप सोप्या पद्धतीने स्ट्रीट स्टाईल पाणीपुरीचं पाणी दाखवणार आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण झटपट मस्तपैकी पाणीपुरीचे पाणी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तिखट पाणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक बंच कोथिंबीर घेतली आहे, त्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1.5 इंच आलं आणि 50 ग्राम भिजवून घेतलेली चिंच घातली आहे. तसेच ह्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 25 ग्राम पुदिना घातलेला आहे. म्हणजे जेवढी कोथिंबीर असेल त्याच्या अर्धा आपण पुदिना घालायचा आहे. आता हे छानपैकी बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मंडळी तुम्ही बघू शकता पूर्णपणे पेस्ट झालेली आहे. आता आपण ह्याचं पाणी बनवून घेऊया. तर पाणी बनवून घेण्यासाठी एका भांड्यावर आपण चाळण ठेवून हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो चोथा राहील तो पाण्यात मिक्स होणार नाही आणि चोथा वेगळा आणि मिश्रण वेगळं होईल. छानपैकी सर्व मिश्रण गाळून झालेलं आहे. हे पहा मंडळी, त्याचा चोथासुद्धा मी तुम्हाला दाखवते. इतपत चोथा निघतो, चिंचेमुळे थोडासा चोथा हा निघतोच. हे पहा, आता आपण ह्यामध्ये हवं तितकं म्हणजे तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त ह्यामध्ये थंड बर्फाचे पाणी घालायचं आहे किंवा पाणी घालून नॉर्मल पाणी घालून ह्यामध्ये बर्फ घालून घ्यायचा आहे. आणि आता ह्यामध्ये एक मोठ्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. मोठा लिंबू घ्या किंवा छोटे असतील तर 2 घ्या. छानपैकी लिंबाचा रस पिळून झाल्यानंतर लिंबाच्या सालीसुद्धा पाण्यामध्येच टाकायच्या आहेत. आता मी इथे दोन्हीसुद्धा लिंबाच्या साली ह्यामध्ये घातल्या आहेत. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि 2 मोठे चमचे भरून पाणीपुरी मसाला घालायचा आहे. चवीनुसार साधं मीठ घालायचं आहे. 1 चमचा पिंक सॉल्ट किंवा काळं मीठ घालून घ्यायचं आहे. आता सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं मिक्स करायचं अशा पद्धतीने. सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण जेव्हा पाणीपुरी खाणार आहोत त्या टायमाला ह्यामध्ये बुंदी मिक्स करून घ्यायची आहे. बुंदी मिक्स करून पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी. आता आपण गोड चटणी बनवून घेऊया. गोड चटणीसाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा तास अगोदर भिजवलेली अर्धी वाटी चिंच घातली आहे. तसंच ह्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं काळं मीठ आणि जर तुम्हाला ही चटणी तिखट हवी असेल तर ह्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता.
छानपैकी ते शिजवून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनटानंतर मंडळी अशा पद्धतीने तुम्ही सर्व मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळून गेला की चिंच अगोदर भिजवलेली असल्यामुळे 10 मिनटात ती शिजून होते. छानपैकी अशा पद्धतीने ती गाळून घ्यायचं आहे. सर्व गर निघतो. असा जर निघत नसेल तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे, पण शक्यतो असाच करा जेणेकरून त्याचा रंग बदलणार नाही, नाहीतर मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे चिंचेचा रंग चेंज होतो. सर्व गर काढून झाल्यानंतर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त दाटसर किंवा पातळ तुम्हाला हवी त्या पद्धतीची ही चटणी करून घ्यायची आहे. थंड पाणी घालून हवी तितकी दाटसर किंवा पातळ करून घ्या. तर मंडळी तयार आहे आपली गोड चटणीसुद्धा. आता आपण पाणीपुरीच्या आत भरण्यासाठी एक बटाट्याचे मिश्रण तयार करूया. तर इथे मी 2 बटाटे उकडलेले घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे, तसंच त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे मंडळी. तुम्हाला हवं तर ह्यामध्ये लाल तिखट आणि चाट मसालासुद्धा घालू शकता. मला नको होतं म्हणून मी नाही घातलं. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर मंडळी पाणीपुरीच्या आतील मिश्रणसुद्धा तयार आहे. तर चला तर मग मंडळी आता आपण पाणीपुरी बनवून घेऊया. तर ही मी इथे एका ताटामध्ये दोन्ही पाणी आणि आम्ही रेडीमेडच पाणीपुरी आणल्या होत्या त्याच घेतल्या आहेत. तर पाणीपुरी बनवून घेऊया. तर मंडळी कशा वाटल्या तुम्हाला चटणीच्या दोन्ही रेसिपी? पाणीपुरी तर काय सर्वांनाच बनवता येते. तर मंडळी अशा पद्धतीने एकदा पाणीपुरीचे पाणी बनवून बघा. आणि हो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, अशा पद्धतीने पाणीपुरी नक्की ट्राय करा. पावसाळ्यात पाणीपुरी खायला बाहेर जाऊ नका, घरीच बनवा, स्वस्त राहा आणि मस्त खा. ही घ्या मंडळी पाणीपुरी खा. मी तर केअर करून खाल्लीच आहे, पण तुम्ही पण नक्की बनवून खा. पुन्हा एकदा खूप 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 thank you.